आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कर्नाटकातील एफ आर पी न देणाऱ्या कारखानदारांना सज्जड इशारा, तुरुंगात जाण्यासाठी सज्ज व्हा, खासदार राजू शेट्टींनी दिला दम. महाराष्ट्रातील एफ आर पी आंदोलनाला आलेल्या यशानंतर खासदार राजू शेट्टी यांनी आपला मोर्चा कर्नाटककडे वळवला असून येथील एफ आर पी न देणाऱ्या कारखानदारांना तुरुंगात जाण्यासाठी सज्ज व्हा असा सज्जड इशारा दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एफ आर पी आंदोलनात यश मिळालं. महाराष्ट्रातील कारखानदारांनी एफ आर पीची पूर्ण रक्कम देण्यास तयारी दर्शवत शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर कर्नाटकातील कारखानदार मात्र अजून तेवीसशे रुपयाच्या वर एक पैसाही शेतकऱ्यांना देत नाहीत. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आपला मोर्चा आता कर्नाटककडे वळवलाय. खासदार राजू शेट्टी यांनी निपाणीत शासकीय विश्रामगृहात बैठक घेऊन आंदोलनाची ठिणगी पेटवत एफ आर पी देणार नसाल तर तुरुंगात जाण्यासाठी सज्ज व्हा असा सज्जड इशारा दिलाय. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले, ऊस दर नियंत्रण अध्यादेश एकशे सहासष्ट नुसार एक रकमी एफ आर पी न दिल्यास इथल्या कारखानदारांना जागे करण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील शेतकरी संयुक्तरित्या आक्रमक आंदोलन सुरू करतील. शिवाय न्यायालयीन लढाई लढून रक्कम व्याजासह वसूल केली जाईल. यावेळी निपाणी तालुका संघटना अध्यक्षपदी अनिल संगपाळ यांची निवड करण्यात आली, तर अध्यक्षपदी उपाध्यक्षपदी प्राध्यापक मधुकर पाटील यांची निवड करण्यात आली. भूविकास बँकेचे माजी व्यवस्थापक अण्णासाहेब पाटील ममदापूर यांनी यावेळी स्वाभिमानी संघटनेत प्रवेश केला. यावेळी दिल्लीत होणाऱ्या एन सी सी परेडसाठी निवड झालेल्या स्वरांजली पाटील कुर्ली हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.
पैसे नसतील तर तेवढ्या किमतीची साखर द्या, अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली होती. अनेकांना ती भूमिका पचनी पडली नाही, परंतु त्याच्या पाठीमागं स्थिर अशी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची होती. कारण जर त्यांच्याकडे पैसे नाहीत तर त्यांनी आमच्या तेवढ्या किमतीची साखर द्यावी, ती साखर कशी खपवायची याची जबाबदारी स्वाभिमानी शेतकरी संघटना घेईल. आणि आजही तुम्हाला सांगतो की कर्नाटकामध्ये आंदोलन करत असताना सुद्धा तुम्हाला हीच भूमिका घ्यायची आहे. आजही माझ्याकडे जवळपास दोन हजार टन साखरेची ऑर्डर आहे. साखर विकायचं काय फार अवघड नाही, किलोला पंचवीस पैसे दर कमी केला की पाहिजे तेवढी साखर खपते.
नाही, उलट साहेब एकोणतीसशे आहे
ते की या साखरेवर आम्ही जी एस टी भरणार नाही. जी एस टी कशासाठी भरायचा असतो? खरेदी आणि विक्री झाली तर जी एस टी भरायचा असतो. ऊस दिला त्याच्या बदल्यात साखर घेतली, इथं खरेदी झाली नाही, विक्री झाली नाही, मग जी एस टी आलाच कसा? म्हणजे जी एस टी पाच टक्के आहे. म्हणजे जर एकतीसशे रुपये साखरेची किंमत धरली तर क्विंटलला एकशे पंचावन्न रुपये, म्हणजे किलोला एक रुपये पंचावन्न पैसे ही जी एस टी झाली. हे कशासाठी सरकारला भरायची आम्ही? आज आम्ही सा कारखान्याला ऊस दिला, त्याच्या बदल्यात साखर घेतली, कुठं खरेदी विक्री झाली? आणि सरकारला मग आपल्याला विचारावं लागेल की जो न्याय सरकारनं मुकेश अंबानीला लावला तोच न्याय शेतकऱ्याला लावला पाहिजे. मुकेश अंबानीचं जिओचं कार्ड तुम्ही घेतला, जिओचं हँडसेट घेतला, तो भाड्यानं घेतलेला आहे, कारण तीन वर्षाचं भाडं, ते हँडसेट घ्यायचं आणि तीन वर्ष भाडं द्यायचं आणि तीन वर्षांना हँडसेट परत द्यायचं आणि पैसे परत घ्यायचं, बरोबर आहे ना? त्यात काय केली, पळवाट काढून हा पळवाट काढून अठरा टक्के जी एस टी मुकेश अंबानीनं बुडवलेला आहे.
जुना मोबाईल रिप्लेस करा.
मोबाईलच्या हँडसेटला आज अठरा टक्के जी एस टी आहे. आणि मग अठरा टक्के जी एस टी बुडवण्यासाठी जर का भाड्यानं मोबाईल दिला म्हणून त्याला जी एस टी लागत नाही असं जर मुकेश अंबानी म्हणत असेल तर मग ऊसाच्या बदल्यात साखर घेतली, आम्ही कुठली काय जी एस टी भरायचं असं आम्ही का म्हणू नये? नाही. आणि जी एस टी भरण्यासाठी पहिल्यांदा त्याला जी एस टी नंबर काढावा लागतो. आमचा संबंधच काय, आम्ही काय व्यापारी आहे काय जी एस टी नंबर काढायला? आम्ही साखर घ्यायला लागलोय आणि त्या साखरेचं काय करायचं ते आमचं आम्ही ठरवणार आहे. आणि गावातल्या दुकानदाराला जर आपण म्हटलंय की तुला जी एस टी भरून साखर पाहिजे का बिन जी एस टीची पाहिजे, तर ते काय करेल, त्याला एक रुपये एकशे पंचावन्न रुपये पोत्यापाठीवर राहत्यात म्हटल्यानंतर ते काय म्हणाल, पंच्याहत्तर तुम्हाला पंच्याहत्तर मला बिन जी एस टीची साखर द्या म्हणाल का नाही? म्हणजे साखर कापवायची काय अवघड नाही. शिवाय मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे दोन हजार टन साखरेची ऑर्डर आजही आहे. त्यामुळे या साखर कारखानदारांनी आम्हाला काही शहाणपणा शिकवायचं कारण नाही, ही साखर आम्हाला द्यावी. पण वस्तुस्थिती अशी आहे की ते साखर देऊ शकत नाही आणि म्हणून पुन्हा पुन्हा मला देऊ शकत नाही म्हटलं तर मागायचंच आपण. का देऊ शकत नाहीत? त्या साखरेच्या पोत्यावर त्यांनी आधीच कर्ज उचललेलं आहे आणि ते साखरेचं पोतं घाण टाकलेलं आहे. घाण टाकलेली वस्तू परस्पर विकता येते का? विकताच येत नाही. साखर कारखानदारांनी सांगावं की माझ्या कारखान्यातलं एकही पोतं घाण टाकलेलं नाही म्हणून. ते गोडाऊन त्यांच्या ताब्यात नाहीच. प्रत्येक गोडाऊन बँकेनं सील केलेलं आहे, जाऊन बघा जरा. सील केलेलं आहे याचा अर्थ कुणाच्या ताब्यात आहे? ते बँकेच्या ताब्यात आहे, जाणार आहेत. म्हणजे ती साखर कुणाची आहे? कारखान्याची नाही, बँकेची आहे. आणि कर्ज फेडून उरलं तर पैसे कारखान्याला, मग ते साखर कसं काय देऊ शकतात? मग तुम्ही का फसवता शेतकऱ्याला? आणि म्हणून ही जी काय साखर आहे आमची आमची साखर द्या अशी भूमिका घेतल्यानंतर बरोबर साखर कारखानदारांना गुडघे टेकावं लागलं. ही एक रकमी आता कुठले आले हो पैसे यांच्याकडे?
तेवीसशे सुद्धा द्यायला जमत नाही म्हणाला, तीन हजार रुपये द्यायला कसं जमलं? हा, काय पैसे जादून आलं? कुठलं आलं? कुठल्या ठेवणीतले पैसे काढले? आणि ती भूमिका
ठाणे वाघ आहे, ठाणे वाघ. त्याच्या.
कर्नाटकातल्या कारखान्यांच्या विरोधामध्ये घ्यावी लागेल. शेजाऱ्याला लेकरू झालं की आपल्याला होत नाही, आपल्याला जरा हालचाल करायला लागते, हे लक्षात घ्या. पण मी जरा स्पष्टच बोलतो, सीमा भागातले कार्यकर्ते अनेकांना आता असं झालेलं आहे की मी म्हणजे लय मोठा नेता झालोय आणि जरा कारखानदाराने खांद्यावर हात टाकला, जरा गोड बोललं, या नेते म्हटलं की फुगलेच, तुम्हीच वाटोळा केला शेतकऱ्यांचा, असं माझं स्पष्ट मत आहे. जरा नीट वागा शहाण्यासारखं, नाहीतर मला आता नवीन नेतृत्व तयार करावं लागेल आणि खंबीरपणानं उभा राहावं लागेल. सात सात वर्षापूर्वी जो दरारा सीमा भागातल्या का कार्यकर्त्यांचा कारखानदारांच्यावर होता तो राहिलेला नाही. याला कोण कोण जबाबदार आहे, का जबाबदार आहे हे मी बोलत नाही, परंतु मला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं नुकसान तुमचं व्हायला लागलेलं आहे, मला काय फरक पडत नाही. पण पुन्हा एकदा तीच धार आणायची असेल तर हे सगळं सोडून द्या पहिल्यांदा. तुम्हाला शेतकऱ्यांशी एकनिष्ठ शेतकरी साथ का देत नाहीत? ते महाराष्ट्रातल्या आंदोलनामध्ये कर्नाटकातले शेतकरी येतात, पण कर्नाटकातल्या आंदोलनात काय येत नाहीत? याचा अर्थ कुठेतरी आपलंही चुका लागलंय हे स्वतःला नेते म्हणवणाऱ्याने समजून घेतलं पाहिजे. आणि ते नाही घेतला तर काळ तुम्हाला कधीही माफ करणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्या हे कसं देत नाहीत पैसे बघतो. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, त्यांना गावात आल्यानंतर एकच प्रश्न, पहिला पैसे टाक आणि मग गावात ये, मग ठरवू आम्ही कोणाला मत द्यायचं ते. ही भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. काँग्रेसचा असो किंवा बीजेपीचा असो, कुणीही असू दे, पहिल्यांदा पैसे टाकीत. पैसे दिले का तू शेतकऱ्यांचे, मग तुला मत मागायला यायचा काय अधिकार आहे आमच्या गावात? अशी ठोस भूमिका घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. आणि ती ठोस शेतकऱ्यांनी ठोस भूमिका घ्या घेण्यासाठी तुम्हाला गावागावात जाऊन जागृती करावी लागेल, बैठका घ्याव्या लागेल, ठरवावं लागेल. ते होत नाही का? ते होऊ शकतंय. कागवाडला आंदोलन कसं झालं? झालं का नाही? कारखानदारांच्या बरोबरचे संबंध सगळे तोडून टाका, त्यांच्या गोड बोलायला बोलायचं. आमच्यातले बरेच लोक पंक्चर झालेले आहेत, स्पष्टपणानं सांगतो. हे ही कीड काढून टाकल्याशिवाय मी सोडणार नाही. आता मला राग आलेला आहे तुमचा सगळ्यांचा, माझ्याही सहनशक्तीचा अंत होत आलेला आहे. कारण शेवटी हे सगळं स्वाभिमानीवर येत आहे. स्वाभिमानीच्या एकूण भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यामुळं ही ठाम भूमिका जर तुम्ही नाही घेतला तर शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही, लक्षात ठेवा. आज कर्नाटकातल्या सीमा भागातल्या ज्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात ऊस घातलाय त्यांना पैसे मिळतीलच, परंतु कर्नाटकातल्या कारखान्यांची अवस्था काय? तेवीस गेल्या वर्षाचे पैसे अजून मिळालेले नाहीत.
आणि तुम्ही काहीच विचारायला तयार नाही,
दोन हजार सर जनरल मीटिंगमध्ये प्रभाग
कसे आले? आणि मग मग हा प्रश्न तुम्ही विचारायला नको. आता आता निवडणुकीच्या काळात ज्यावेळी हे लोक येतील त्यावेळी तुम्हाला हे काढायला नको काय तुम्ही आता त्या त्यावेळी ते तुमच्या दारात येणार आहे. आणि ही भूमिका गावागावामध्ये जर तुम्ही घ्यायला लागला तर आपोआपच हे पोपटासारखं बोलतील. आणि त्यावेळी जर का तुम्ही नाही बोलला तर काळ आपल्याला माफ करणार नाही. बाकीचे महाराष्ट्रातले जे कारखाने आहेत ते कसं देत नाहीत ते आम्ही बघतो. त्या सगळ्यांना वाटणीवर आणायची जबाबदारी माझी, माझं मी आणल्याशिवाय सोडणार नाही त्यांना. माझ्याकडं हां मा सुरुवातीला त्यांनी काय नाटक केलं की आम्ही जर का तुम्हाला सगळे पैसे दिले तर आम्हाला केंद्र सरकारकडून जे निर्यात सबसिडी असेल, ट्रान्सपोर्ट सबसिडी असेल, बफर स्टॉकची सबसिडी असेल ती आम्हाला मिळणार नाही असं सांगायला सुरुवात केली.
दोन राहिल्यात आता.
मी त्या ते सगळं नोटिफिकेशन काढलं, जाऊन लेखी पत्र व्यवहार केला मी. ते जर तुम्ही एफ आर पी थकवलेली असेल तर आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्क करणार आहोत, आणि जर तुम्ही एफ आर पी एक रकमी दिलेली असेल तर ते सगळे पैसे कारखान्यालाच मिळतील असं त्यांनी स्पष्ट कारखान्यांना कळवलं आहे, साखर आयुक्तांना कळवलेलं आहे. आणि त्याचं ते पत्र मलाही त्यांनी एक कॉपी पाठवलेली आहे. म्हणजे आणि या कायदा काय सांगतो, ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसाच्या आत विना कपात एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे. आता ह्या कायद्याचा भंग झालेला आहे, तीन तीन महिने झाले आहेत. जर मुकाट्यानं कारखानदारांनी हे दिलं नाही तर व्याज सुद्धा सोडणार नाही त्यांना, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि एवढंच नव्हे तर उत्तर प्रदेशमधल्या चार साखर कारखान्याच्या एमडीला तुरुंगात घातलेला आहे मी. लखनौ हायकोर्टाचा तसा नियम आहे, निर्णय झालेला आहे आणि तो केसलॉ आहे. आता केसलॉ म्हणून सगळीकडे देशभर वापरला जातोय. आणि त्यामुळं या निर्णयाचा आधार घेऊन या कारखानदारांना तुरुंगात सुद्धा ऐन निवडणुकीत आम्ही घातल्याशिवाय सोडणार नाही, याचं भान त्यांनी ठेवावं. जसं पुण्याच्या साखर आयुक्तांनी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू असं पत्र दिलेलं आहे, तसं तुम्हाला कर्नाटकच्या साखर आयुक्ताकडे सुद्धा जावं लागेल, कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याला घेरावा लागायला लागेल, इथल्या जिल्हाधिका जिल्हाधिकाऱ्याला घेरावा घालावा लागेल. अशी भूमिका ठोस घेतली तर कसं होत नाही बघू, परंतु त्यासाठी तुम्हाला रोखठोक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. ती नाही घेतली तर मग आपल्याला काळ कधीच माफ करणार नाही. मी तुम काय माहीत तुम्ही लढा उभा करा, ही सगळी फौज इकडे कर्नाटकात पाठवायला तयार आहे. पण मगाशी मी सांगितलं तसं लेकरू होण्यासाठी आपल्यालाच धडपडायला लागतंय. शेजारा लेकरू काढून चालेल काय? सातबारा आपल्या नावावर होईल का? सातबारा आपल्या नावावर होणार नाही. त्यासाठी धडपडण्याची गरज आहे.